आज सध्या जर विचार केला तर आजही आपला भारत देश हा दुःखामध्ये आहे. का दुःखामध्ये याचं कारण सांगते. चौदा फेब्रुवारी पासून आपण सर्वजण दुःखामध्ये आहोत, कारण की त्या ठिकाणी चौदा फेब्रुवारी हा दिवस आपल्या जीवनामध्ये असा उगवला की या चौदा फेब्रुवारी या रोजी आज आपल्या भारतामधले किती जवान शहीद झाले पुलवामा हल्ल्यामध्ये? संख्या आपल्या लक्षामध्ये असायला पाहिजे दादांनो. चव्वेचाळीस जवान त्या ठिकाणी शहीद झाले, वीरमरण त्यांनी स्वीकारलंय. हे सुद्धा कार्य धर्माचं आहे का? कारण की भारत मातेचं रक्षण करण्याची शपथ आम्ही घेतली ना, मग आमचा प्राण गेला तरी चालेल, या भारत मातेचं रक्षण करणं हा आमचं काय आहे? धर्म आहे. मला सांगा, जेवढे शहीद झाले, जेवढे गेले, याच्या अगोदरही भरपूर गेले दादांनो. हे सर्वजण म्हातारे होऊन गेले का? म्हातारे होऊन गेले नाही. कोणाचं वय आहे वीस वर्ष, कोणाचं पंचवीस वर्ष, कोणाचं पस्तीस वर्ष. एकतर त्यामधला असा होता की वडील त्या ठिकाणी लग्नाची पत्रिका वाटतायत आणि आपला मुलगा शहीद झालाय ही बातमी ज्या वेळेस त्यांच्या कानावरती पडते, आनंद वाटला असेल का हो? दुःखाच्या सागरामध्ये त्या ठिकाणी बुडाले दादांनो. अतिशय वाईट असणारी परिस्थिती आहे. खऱ्या अर्थाने मी तर अंतकरणापासून सांगाल, जे सैनिक आहेत, ज्यांचे मुलं मिलिटरीमध्ये आहेत ना, ते माता पिता जे आहेत त्यांच्या माता पित्यांच्या चरणावरती मी नतमस्तक होईल. त्यांच्या पत्नीकडे बघा, ती वीर असणारी पत्नी खऱ्या अर्थाने ज्यावेळेस रामायणाचा प्रसंग डोळ्यासमोर आला, उर्मिलेचं नाव आपल्या मुखामध्ये आलं की आपल्या डोळ्यासमोर प्रसंग येतो. पती हा आपल्या भावाच्या सेवेमध्ये चौदा वर्ष वनवासात, उर्मिला मात्र एकटीच त्या ठिकाणी अयोध्येमध्ये आपल्या सासू सासऱ्यांच्या आणि आपल्या बहिणींच्या सेवेमध्ये. या ठिकाणी जे शहीद झाले ना, त्यांच्याही पतींची पत्न्यांची अवस्था अशीच असते. आपले पती हे भारत मातेच्या सेवेसाठी तिकडे आपली प्राणाची आहुती देतात. एवढा त्याग, एवढा समर्पण, एवढं वैराग्य फक्त त्यांच्यामध्ये असू शकतं. इथे भरपूर बसलेल्या माता भगिनी आहेत, काही मुली सुद्धा आहेत. एक गोष्ट जाता जाता सांगून जाईल, प्रत्येक मुलीच्या नशिबात हा पती असतो, प्रत्येक मुलीच्या भाग्यामध्ये हा नवरा असतो, पती असतो, परंतु भाग्यवान मुलीच्या भाग्यामध्येच सैनिक हा पती असतो. दादांनो, अतिशय महत्वाची गोष्ट आहे. हे सैनिकाच्या कुटुंबाबद्दल जर जीवनामध्ये टाळी वाजवा, मला सांगा त्या परिवाराची अवस्था बघा. आपण ऐकलं तरी आपल्या अंगावरती काटे उभे राहतात, परंतु त्यांची अवस्था बघा. त्या ठिकाणी परिवाराची जी आई आहे ना दादांनो, अतिशय लाडामध्ये आपलं लेकरू जर शाळेमध्ये गेला ना, शाळेमध्ये चार तास जाऊ द्या एक पाच तास जाऊ द्या, तर शाळेमधून घरी येईपर्यंत आपल्या त्या आईचं मातेचं अंतकरण कालविल होत असते की माझा मुलगा कधी घरी परत येतोय. या सैनिकांची अवस्था बघा, आज आठ आठ महिने नाही, एक एक दोन दोन तीन तीन वर्ष ते आपल्या घराकडे तोंड करून सुद्धा बघत नाहीत दादांनो. ही त्यांची अवस्था आहे. घडलेली घटना सांगून जाईल. बुलढाणा जिल्ह्यामध्ये डोंगरखेडा नावाच्या गावाजवळ एका सुंदर कुटुंब आहे, अतिशय सुंदर कुटुंब, परंतु अतिशय गरीब परिस्थितीमध्ये बऱ्याच दिवस काही मुलगा नाही आणि मुलगा झाल्याच्या नंतर मुलाचं नाव ठेवलं श्याम. आई वडिलांचं एक स्वप्न आहे, माझा जरी एकुलता एक मुलगा असला ना तर त्या माझ्या एकुलता एक मुलाला मी सैनिक बनवणार, या भारत मातेच्या रक्षणासाठी मी माझ्या मुलाला पाठवणार. परंतु परिस्थिती गरीब आहे, काय करावं? परिस्थिती जरी नाजूक असली, माणूस जरी गरीब असला तरी माणसाचं मन ही श्रीमंत असायला पाहिजे आणि माणसाचं मन हे कधीच गरीब असू नये. ती माता, त्या श्यामची असणारी आई, ती असणारी माता आपल्या बाळाला पाठ उठवायची, पहाटे तीन वाजता उठायची, बाळा आपल्याला आपलं स्वप्न साकार करायचंय, आपलं तुझं स्वप्न पूर्ण करायचंय, आपल्याकडे तुला अकॅडमीमध्ये भरण्यासाठी पैसे नाहीत ना, तुला ट्रेनिंग द्यायची. पहाटे तीन वाजल्यापासून आपल्या मुलाला रनिंगसाठी उठवायची. ते पोरगं पळायचं पळायचं पळायचं. या ठिकाणी भरपूर कष्ट केले, भरपूर मेहनत केली. वयाच्या एकोणीसाव्या वर्षी पोरगं मिलिटरीमध्ये भरती झालं दादांनो. पोरगं मिलिटरीमध्ये गेलं, दोन तीन वर्ष त्याच्या सर्व्हिसमध्ये निघून गेले आणि मुलाने आईला फोन केला, आई आता तू लोकांचे धुणं भांडी करू नको, वडील दुसऱ्याच्या शेतामध्ये सालाने जातात ना, तुम्ही दोघंही थकलात, आता मी ड्युटीवरती जातो, मला चांगली नोकरी लागलेली आहे, या ठिकाणी चांगली पोस्ट मला प्राप्त झाली आहे. आई लोकांच्या घरी कामं करू नको. आईने सांगितलं, बाळा मलाही माहिती रे तुझी ड्युटी लागली, तुझी सर्व ट्रेनिंग पूर्ण झाली, पण बाळा माझी एक इच्छा आहे, एकच इच्छा. आई बोल ना. त्यावेळेस त्या आईने इच्छा प्रकट केली, बाळा आता तुझं वर्ष, आपलं वय तेवीस वर्ष आहे, तुझं लग्न व्हावं. आणि प्रत्येक आईची इच्छा असते की मुलगा मोठा झाला, मुलगा कर्तृत्ववान बनला की आपल्या मुलाचं लग्न व्हावं. प्रत्येक आईची, आई गरीब आई माझी, आई तुझी इच्छा आहे ना मी लग्न करावं, मग बाबांना सांग मुलगी बघा, तुझ्या इच्छेसाठी मी लग्न करायला तयार आहे. वडिलांनी मुलगी बघितली दादांना, श्यामचं लग्न झालं. वयाच्या तेविसाव्या वर्षी श्यामचं लग्न झालं. सुखी संसाराला, सुखी प्रपंचाला सुरुवात झाली आणि त्या प्रपंचाच्या वेलीवरती पहिलीच कळी उमलली. पहिलं अपत्य श्यामला झाली मुलगी. पहिली मुलगी झाली. आता ती मुलगी दोन वर्षाची आहे. ज्यावेळेस हा श्याम ड्युटीला जायचा ना त्यावेळेस ती मुलगी त्या बा बाबाच्या कमरेला मिठी मारायची. मुलीचं नाव आहे राणी. ती राणी बाबाच्या कमरेला मिठी मारायची आणि सांगायची, पप्पा तुम्ही ड्युटीला चालणार ना, तुम्ही भरपूर दिवस येत नाही, चार चार पाच पाच महिने पप्पा तुम्ही येत नाही, पप्पा तुम्ही लवकर या बरं.
ते श्यामने सांगावं, बेटा मी पटकन येईल हा, मी लवकर पाठीमागं येईल. त्या ठिकाणी श्याम ड्युटीसाठी निघून गेला. भयंकर अरण्यामध्ये ड्युटी लागली. त्या ठिकाणी आठ महिने पूर्ण झाले, फोन नाही काही नाही. एक दिवस आईने फोन केला, श्याम अरे आठ महिने झाले तुला जाऊन, तुझ्या मुलीचा वाढदिवसही जवळ आलाय, दिवाळी जवळ आली, मग तू कधी येणार? त्यावेळेस त्यांनी श्याम सांगतो, आई अगं दिवाळी जवळ आली ना, सुट्टी नाही, पण दिवाळीला शंभर टक्के आम्हाला पंधरा दिवस सुट्टी आहे. आई मी दिवाळीला येणार आहे ग, पण एक ऐक ना, मी एका अटीवरती दिवाळीला घरी येईल. बोल ना बाळा, तुझी अट काय आहे? आई माझी अट फक्त एवढीच आहे, अगं तू एवढा सुंदर स्वयंपाक बनवते, दिवाळीचे गुलाबजाम असतील, लाडू, करंजा सर्व तू खूप सुंदर बनवते, इथं सुद्धा भरपूर सुंदर स्वयंपाक असतो ग, पण तुझ्या हाताला जी चव आहे ना आई, ती या ठिकाणी ती चव बघायला तो सुगंध या ठिकाणी नाही भेटत आई. मग तू जो स्वयंपाक करते ना, मी आल्यानंतर तो स्वयंपाक मला करशील? आणि सांगितलं, श्याम असं काय बोलतो, अरे तू माझ्या पोटचा गोळा आहे, तू म्हणशील ती गोष्ट, म्हणशील ती वस्तू मी तुला खाऊ घालेल, तू दिवाळीसाठी ये. पत्नी आणि मुलगी जवळ फोन ऐकत होत्या. अरे माझ्या पप्पाचा फोन आहे, माझ्या पप्पाचा फोन आहे. चिमुकल्या अडीच ते पावणे तीन वर्षाच्या मुलीने फोन घेतला, पप्पा पप्पा तुम्ही कधी येणार आहे? पप्पाने सांगितलं, बेटा मी दिवाळीला येणार आहे. मग त्या मुलीने आठवण करून दिली, पप्पा तुम्ही दिवाळीला येणार, पुढच्या महिन्यामध्ये माझा हॅपी बर्थडे आहे, पुढच्या महिन्यात वाढदिवस आहे, पप्पा प्रत्येक वर्षी तुम्ही वाढदिवस दिवसाला नसता, मी लहान होते, मला आता चांगलं कळतंय, पप्पा या वर्षी तुम्ही माझ्या वाढदिवसाला या ना. प्रत्येक बापाचा हा मुलीमध्ये जीव असतो दादांनो. इथं बसलेल्यापैकी तुम्हाला जर या पुरुषांना जर विचारलं तर जास्त जीव तुमचा कुणामध्ये, तर तुम्ही आपल्या मुलीचं नाव घेणार. या ठिकाणी नव्वद टक्के लोक तरी अशी असतील. त्या ठिकाणी सांगितलं, बेटा तुझी इच्छा आहे ना, जाऊ दे, मी दिवाळीची सुट्टी कॅन्सल करतो, मी लवकरच येईल हा, मी तुझ्या बर्थडेला येतो. पप्पा मग मला काय काय आणणार? माझ्यासाठी सुंदर फ्रॉक घेऊन या, माझ्यासाठी बाहुली घेऊन या, मला खायला घेऊन या, भरपूर लिस्ट त्या ठिकाणी त्या छोट्याशा चिमुकलीने आपल्या पप्पांना सांगितली. पप्पाच्या डोळ्यामध्ये पाणी आलं, बेटा काही जरी झालं ना तरी मी या ठिकाणी तुझ्या वाढदिवसाला येणार. अंतःकरणामध्ये इच्छा त्या मुलीने प्रगट केले, फोन ठेवून दिला. पुढच्या महिन्यामध्ये मुलीचा वाढदिवस आहे. यांनी अर्ज टाकला की माझ्या मुलीचा हॅपी बर्थडे वाढदिवस आहे, मला जावं लागलं. त्या ठिकाणी सुट्टी सुद्धा त्याला आठ दिवसाची मिळाली, परंतु चार पाच दिवसाच्या नंतर तो सुट्टीला जाणार. त्याच्या अगोदर भयंकर अरण्यामध्ये एरियामध्ये त्या ठिकाणी त्याची ड्युटी लागली बॉर्डरवरती. आता सुट्टी चार पाच दिवसावरती आली, हा बॉर्डरवरती गेला. तिथं गेला असताना सुद्धा आपल्या मित्रांना सांगू लागला, माझी राणी ना, माझी मुलगी खूप गोड आहे, खूप गोड दिसते, खूप गोड हसते, खूप बोलते. अरे तिला बघितलेले मी नऊ दहा महिने झाले, पण माझ्या मुलीचा वाढदिवस आता जवळ आलाय, मी दिवाळीला जाणार होतो, पण नाही, मी आता अगोदर जाणार. माझा तिच्यामध्ये खूप जीव आहे रे, ती सुद्धा माझ्यामध्ये खूप जीव आहे, मी त्या ठिकाणी जाणार. या मित्रांना सांगतोय, दोन दिवसावरती सुट्टी आली, याची ड्युटी बॉर्डरवरती लागली आणि ज्यावेळेस ती लढत बॉर्डरवरती गेल्याच्या नंतर संध्याकाळचे सहा साडेसहाचा सुमाराचा टाइम आहे, त्या ठिकाणी गेल्याच्या नंतर समोरून अचानक आतंकी हलवा हमला चालू झालाय, समोरून गोळीबार चालू झाला. जवळजवळ अर्धा तास तो गोळीबार चालू होता. त्या चक चकमकीमध्ये तिकडून काही गोळ्या यायच्या, इकडून काही गोळ्या जायच्या, प्रत्येक जण स्वतःला सावरायचा, आपल्या जीवाचाही त्या ठिकाणी विचार करायचा. परंतु त्या अवस्थेमध्ये अंधार पडला, वातावरण थोडंसं शांत झालं आणि अचानक आतंकवाद्याची टोळी समोरून आली. गोळीबार चालू झाला. एक गोळी सान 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 करीत त्या ठिकाणी आली आणि श्यामच्या हृदयाच्या जवळ येऊन लागली. श्याम खाली पडलाय. आता श्याम त्या रक्ताच्या थारोळ्यामध्ये पडलाय. रक्ताच्या थारोळ्यामध्ये पडलेला श्याम आपल्या खिशामधून एक पॉकेट काढलं. कधी तुम्ही सैनिकाच्या खिशामधलं पॉकेट काढून बघा दादांनो, त्याचा पूर्ण परिवार त्याच्या पॉकेटमध्ये असतो. पॉकेटमधला फोटो काढला आपल्या राणीचा, आपल्या चिमुकलीचा फोटो काढला आणि जवळ असणाऱ्या आपल्या मित्राला आवाज दिला, मित्रा माझा जरा ऐकशील का? अरे माझ्या छातीमध्ये गोळी लागली. तो फोटो आपल्या समोर धरला आणि आपल्या फोटोमधल्या मुलीसोबत बोलायला लागला, राणी सॉरी बेटा, सॉरी राणी, तुझा हॅपी बर्थडे जवळ आला, मी तुझ्या बर्थडेला येणार होतो ग, पण मी आज एक अभागी बाप ठरलो. माझी इच्छा असून सुद्धा मी तुझ्या वाढदिवसाला नाही येऊ शकत राणी. या ठिकाणी मला तुझी खूप आठवण येते, परंतु हा तुझा अभागी बाप आता याच्यानंतर परत कधी येणार नाही, परत तुला कधी दिसणार नाही. जवळ मित्र होता, मित्राच्या डोळ्यामध्ये पाणी आलं, अरे श्याम असं का बोलतोय, चल ना मी तुला उचलून घेऊन जातो, दवाखान्यामध्ये घेऊन जातो, असं तू रडू नकोस. त्यांनी सांगितलं, नाही मित्रा, आता वेळ निघून गेली, माझ्या जाण्याचा वेळ आलाय, परंतु माझं एक ऐक ना, अरे माझी छोटीशी मुलगी आहे ना राणी, अरे फार गोड स्वभावाची, फार छान बोलते रे, आज तशी बोलायला लागली होती, पण ती असणारी राणी आज माझी वाट बघते. दोन दिवसांनी मी जाणार होतो, तिसऱ्या दिवशी तिचा वाढदिवस आहे दादा, परंतु मी जाऊ शकत नाही, आता मी या ठिकाणी मरणार हे मलाही माहिती आहे, परंतु तू त्या ठिकाणी जा, तिथं जाऊन माझ्या आईवडिलांचं सांत्वन कर. अरे ज्यावेळेस मी शहीद झालो ही बातमी माझ्या आईवडील ऐकतील ना, अरे लहानपणीपासून मला त्यांनी फुलामध्ये सांभाळलं, अरे अतिशय परिस्थिती गरीब असताना सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीने मला जपलंय त्यांनी. माझी आई अतिशय हळव्या स्वभावाची आहे रे, तिचं सांत्वन कर. माझी पत्नी तिला जरा समजावून सांग, या ठिकाणी तिलाही व्यवस्थित समजून सांग की तुझे पती भारत मातेच्या कामी आले. हाही रडतोय, दोघांच्याही डोळ्यामध्ये पाणी आहे. असं बोलता बोलता आपल्या मित्राच्या हातामध्ये दिलेला हात, ती मिठी हळूहळू सहील झाली. भारतभूमीची माती आपल्या हातामध्ये घेतली आणि कपाळावरती दादा लावली. दादांनो, काय याचं कारण काय? आपल्या भारत देशामधली जी माती आहे ना, ही माती नाही, तिला आपण माती समजतोय. अरे चंदन है इस देश की माती, तपोभूमी हर ग्राम है, हर नारी देवी की प्रतिमा, बच्चा बच्चा राम है. ती माती घेतली, आपल्या मस्तकाला लावली आणि शेवटचा मुखामधून शब्द काढला, वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम. अखेरचा प्राण त्या ठिकाणी श्वास रोखला गेला, जीवन संपलं गेलं.
इकडे गावाकडची परिस्थिती, गावाकडे इकडे काय झालेला प्रकार त्या ठिकाणी माहिती नाही. गावाकडे श्यामच्या आईने दिवाळीचा स्वयंपाक बनवलाय, सुंदर स्वयंपाक पंचपक्वान्न बनवलंय, पत्नीनेही सुंदर मेकअप केलाय, आई वडील सर्वजण अतिशय उत्साही आहेत. त्या अवस्थेमध्ये गावामध्ये फोन गेला, सर्व गावाकडे वार्ता कळाली की श्याम हा लढता लढता शहीद झालाय. परंतु परिवाराला कोणी सांगितलं नाही. घराच्या समोर गर्दी झाली. ती आई विचारायची, अरे आज माझा श्याम येणार आहे ना, आज माझा श्याम येणार, परवा दिवशी माझ्या नातीचा वाढदिवस आहे, माझा मुलगा येणार आहे माझ्या नातीच्या वाढदिवसाला. प्रत्येकाच्या डोळ्यामध्ये अश्रू होतं. पण तुम्ही एवढी गर्दी का केली? प्रत्येक वर्षी ज्यावेळेस माझा श्याम घरी येत असतो एवढी गर्दी नसते, काय झालं? माझ्या श्यामचं काही दुखतंय का? आईचं अंतःकरण हळवं असतं. परंतु गावातल्या लोकांनी सांगितलं, ती पळी जवळ येईपर्यंत, श्यामचं प्रेत जवळ येईपर्यंत यांना का कोणी काही सांगू नका. सर्वजण शांत बसलंय. ती छोटीशी मुलगी आपल्या छोट्या छोट्या मैत्रिणींना सांगायची, अगं माझे पप्पा ना दिवाळीलाच येणार होते, माझे पप्पा दिवाळीला येणार होते, पण मी बोलून सांगितलं ना, मी सांगितलं पप्पा माझ्या वाढदिवसाला या, आता माझे पप्पा ना माझ्या वाढदिवसालाच येणार, माझे पप्पा मला आता भरपूर खेळणी आणणार, माझ्यासाठी कपडे आणणार, माझे पप्पा माझा खूप जीव जीव लावतात, माझा खूप लाड करतात. ज्यावेळेस हे चिमुकलीचे बोल त्या ठिकाणी गावातले लोक ऐकत होते, प्रत्येकाच्या डोळ्यामध्ये पाणी, कारण की प्रत्येकाला माहिती आहे बाळा तुझ्या बापाचं वर्णन करते ना, तो बाप आता पुन्हा या जगामध्ये आणि तुझ्या डोळ्यासमोर कधीच दिसणार नाहीये. त्या ठिकाणी आई विचारते माझ्या श्यामला काय झालंय, आईची घालमेल चालू आहे, आज माझा श्याम येणार, तुम्ही एवढी गर्दी का केली? श्यामचं प्रेत त्या ठिकाणी तिरंग्यामध्ये गुंडाळून, ज्यावेळेस श्यामचं प्रेत त्या ॲम्ब्युलन्समध्ये टाकलं, श्यामचं प्रेत जवळ आलंय, तो सायरनचा आवाज त्या आईने ऐकला, काय झालंय काय घडतंय काही कळत नाही. जवळच्या लोकांनी आईला खाली बसवलं, आई शांत व्हा, आई रडू नका, आई धीर धरा, अरे मला काय झालंय, मी शांतच आहे, मला काय झालं, मी का रडू? त्यावेळेस त्यांनी सांगितलं, आई या ठिकाणी तुम्ही फार भाग्यवान आहात. काय झालं माझ्या भाग्याला? तुम्ही खूप भाग्यवान आहात, आज तुमचा मुलगा भारत देशाच्या कामी आलाय, तुमच्या मुलाला वीरमरण आलाय, तुमचा मुलगा शहीद झालाय. ज्यावेळेस मुलगा शहीद झाला ही वार्ता त्या आईच्या कानावरती गेली. आईच्या दोन्ही डोळ्यामधून अश्रू वाहू लागले, आई खाली कोसळली, पत्नी खाली कोसळली, माझा मुलगा मरू शकतोय मरू शकतोय असं अजिबात नाही, माझा मुलगा नाही मरणार आहे, कालच मी बोलले त्याला, कालच बोलले ना, कालच फोन केला. तेवढ्यामध्ये ॲम्ब्युलन्सचा आवाज आला, ॲम्ब्युलन्स दारामध्ये येऊन उभं राहिली, श्यामचं प्रेत खाली ठेवलं. ज्यावेळेस ते आपल्या मुलाचं प्रेत समोर बघितलं, त्या मुलाचं मुख ज्यावेळेस बघितलं, आईने हंबरडा फोडलाय, श्याम या ठिकाणी अरे मी तुझी आठवण करते, तू येणार होता माझ्या नातीच्या हॅपी बर्थडेला, मुलीच्या वाढदिवसाला, पण तू अशा पद्धतीने येणार होता मला हे माहिती नाही. अरे सगळा स्वयंपाक मी करून ठेवलाय, लाडू केलाय, सर्व स्वयंपाक केलाय, तो स्वयंपाक मी आता कोणाला खाऊ घालू? आईचं अंतकरण व्याकुळ झालंय. बिचारी असणारी पत्नी, पत्नीच्या डोळ्यामध्ये सुद्धा अश्रू आहेत, अश्रूला त्या ठिकाणी फाटे फुटत होते दादांनो, परंतु दातखिळी बसले, मुख शांत आहे, फक्त भिरीभिरी इकडे तिकडे एकमेकाकडे बघते का?
कारण की तिला माहिती होतं आज भातुकलीच्या खेळामधले राजा आणि राणी अर्ध्यावरती डाव मोडला, अधुरी एक कहाणी. तिचा जो जोडीदार आहे तो कायमचा निघून गेलेला होता. डोळ्यामधले अश्रू थांबले होते, पण ती छोटीशी मुलगी काय करते, मरण हे काय करताय, शहीद हे काय करताय छोट्याशा मुलीला. ती छोटीशी मुलगी आपल्या वडिलांच्या प्रेताजवळ गेली. पप्पा तुम्ही आले, पप्पा उद्या माझा वाढदिवस आहे, पप्पा तुम्ही आजच आले, पण पप्पा तुम्ही फोनवरती मला बोललात, पप्पा तुम्ही गप्प का बसलात, पप्पा बोला ना. आपल्या बापाच्या डो तोंडावरून हात फिरवला छोट्याशा तीन वर्षाच्या बाळाने. पप्पाच्या त्या मुंडक्याखाली हात घातला आणि ती छोटीशी मुलगी म्हणते, पप्पा माझ्यासोबत बोला ना, पप्पा माझ्यावरती रुसलात का, पप्पा मला बोला ना, मी तुम्हाला सांगितलं होतं मला खेळणी आणा, मला खाऊ घेऊन या, आपण फिरायला जाऊ, मला कपडे घेऊन या, मी एवढ्या मागण्या केल्या म्हणून पप्पा तुम्ही माझ्यावरती रुसलात का, मला यामधलं काहीच नको पप्पा, फक्त एकदा माझ्यासोबत बोला. आपल्याला माहिती आहे किती जरी प्रयत्न केले तातांनो तरी सुद्धा आता तो बाप त्या ठिकाणी कधी उठू शकणार नाहीये. अतिशय भयंकर परिस्थिती असते. त्या अवस्थेमध्ये त्या ठिकाणी त्याचा अंत्यविधी संपन्न झाला दादांनो. आज हीच परिस्थिती आपल्या भारत देशामध्ये जे चव्वेचाळीस जवान त्या ठिकाणी शहीद झाले ना दादांनो, जवानापैकी कुणाचंही प्रेत व्यवस्थित आपल्या घरी पोहोचलं नाही. कुणाचं फक्त अर्ध शरीर गेलं, कुणाचे दोन पाय गेले, कुणाचे हात गेले. एका मातेचं ते वक्तव्य आहे, तर तुम्ही नेहमी बातम्या ऐकताय, तुमच्या लक्षामध्ये येईल. ज्यावेळेस त्या आपल्या मुलाचं प्रेत आपल्या घरी पोहोचलं ना, प्रेत घरी आल्याच्या नंतर त्या पेटीमध्ये डोशो पेटीमध्ये डोकावून बघितलं, फक्त या मासाचं जे गाठोडं त्या आईने बघितलं, आईने हंबरडा फोडला आणि तिथे जे जोडीदार होते त्यांना आवाज दिला, अरे ज्यावेळेस माझा मुलगा भरती होणार होता, भरतीसाठी पाठवला, त्याच्यानंतर माझं पोरगं एक अर्धा इंच कमी होतो, अर्धा इंच कमी होतं, तुम्ही त्याची भरती करून घेतली नाही. त्याच्या खिशामध्ये घरी येण्यासाठी पैसे नव्हते, त्याने उसने पैसे घेतले, उसने पैसे घेऊन माझं लेकरू घरी आलं, एक अर्धा इंच कमी होतं, तुम्ही भरतीमध्ये घेतलं नाही. आज माझ्या बाळाचा अर्धाच देह आलाय, त्याचा मी स्वीकार कसा करू, कसं पदरामध्ये घेऊ? किमान शेवटच्या क्षणाला माझ्या मुलाचं तोंड तरी मला दाखवायचं होतं. ही आताच्या जवानांची परिस्थिती झाली दादांनो. परंतु ही अवस्था त्यांच्यावरती आली. आज आपलं हे कीर्तन या ठिकाणी झालंय ना, ही कृपा सुद्धा त्यांची आहे दादांनो. का मी सांगून जाईल, त्या ठिकाणी ते सीमेवरती आपल्या भारत मातेचं रक्षण करतात. एवढं समजून की या भारत मातेचं रक्षण करणं हा आमचा धर्म आहे, भारत मातेचं रक्षण करणं हा आमचा धर्म आहे. अरे आमचा प्राण गेला तरी चालेल, आमचा धर्म हा आम्ही टिकवून ठेवणार, आमचा धर्म आम्ही सांभाळणार दादांनो. त्या ठिकाणी बॉर्डरवरची विचित्र परिस्थिती जर आपण डोळ्यासमोर आणली ना, ज्यावेळी समोरून गोळीबार चालू होतो, असंख्य गोळ्या भारताच्या जवानाच्या शरीरामध्ये लागला, संपूर्ण शरीर रक्तबंबाळ जरी झालं तरी आपल्या हातामधलं शस्त्र ते खाली ठेवत नाहीत, तरी लढत राहतात, आपल्या हातामधलं शस्त्र खाली ठेवत नाहीत. ही खूण असेल तपत काया, फिर भी बंदूक उठाई, दस दस को एक ने मारा, फिर गिर गए होश गवा के. जब अंत समय आया तो कह गए कि हम मरते हैं. खुश रहना देश के प्यारो, खुश रहना देश के प्यारो, अब हम तो सफर करते हैं, अब हम तो सफर करते हैं. क्या लोग थे ओ दीवाने, क्या लोग थे ओ अभिमानी, जो शहीद हुए हैं उनकी जरा याद करो कुर्बानी. हे मेरे वतन के लोगों, जरा आंखों में भर लो पानी, जो शहीद हुए हैं उनकी जरा याद करो कुर्बानी, जरा याद करो कुर्बानी, जरा याद करो कुर्बानी. आपण त्यांच्यामुळे आहोत दादांनो. मी सांगणं योग्य ठिकाणी ठरलं आणि सांगावंसं वाटलं म्हणून मी या ठिकाणी बोलले. अतिशय भयंकर अवस्था आज आपल्या भारत देशामधली झाली दादांनो. तरी सुद्धा आतापर्यंत आपल्याला वाटत होतं की भारत माता म्हणजे भारत देश हा आपली फक्त मायाच आहे, परंतु आता आपल्या सर्वांना जाणवतंय की आपला हा भारत देश बापाची भूमिका सुद्धा निभावू शकतो. कसं आणि का वाटतंय दादांनो? कारण की ज्यावेळेस आपले चव्वेचाळीस जवान शहीद झाले ना, आणि चव्वेचाळीस जवान शहीद झाल्याच्या नंतर सुद्धा आपला भारत देश जर शांत बसला असता तर मला मला नाही वाटत की अभिनंदन हा अभिनंदन करण्यासाठी पाकिस्तानने पुन्हा त्याला भारतामध्ये पाठवलं असतं. ही गोष्ट पाकिस्तानने सुद्धा लक्षामध्ये घ्यायला पाहिजे की आज आमची इंडिया, आज आमचा हिंदुस्थान, आज आमचा भारत जो आहे हा भारत पाकिस्तानचा सुद्धा बाप आहे दादांनो. आपल्या प्रत्येकाचा जन्म झाल्यापासून आपण ही गोष्ट नेहमी ऐकत आलो. काय ऐकत आलो की जन्म झाला त्याचा मृत्यू हा निश्चित आहे. ज्या दिवशी आपला जन्म झाला त्याच दिवशी आपल्या मरणाची तारीख सुद्धा ठरलेली आहे. परंतु एक गोष्ट आपणही लक्षात घ्यायची की आपल्या भारत देशाचा जन्म हा झाला नाही, आपला हा भारत देश अजन्म आहे. भारत का जन्म नहीं हुआ, भारत हा अजन्म आहे. हिंदू धर्म हा सनातन धर्म आहे. हिंदू धर्माचा जन्म झाला नाही, परंतु पाकिस्तानचा जन्म हा झालेला आहे दादांनो. म्हणून ज्याचा जन्म झाला त्याचं मरण, त्याचा मृत्यू हा अटळ आहे आणि निश्चित आहे. बघा, पाठीमागे कारगिलमध्ये सुद्धा युद्ध घडलं. या ठिकाणी कारगिल पुलवामा में जो शहीद हुए, कारगिल पुलवामा में जो शहीद हुए उसे याद रखेगा इस देश का हर इंसान. अरे ओ बेटी पाकिस्तान, तुझे क्या मालूम है, तेरा बाप है हिंदुस्तान, तेरा बाप है हिंदुस्तान. या ठिकाणी ही गोष्ट त्यांनी विसरू नये दादांनो. आपण त्यांना श्रद्धांजली वाहतो.
कारण की त्यांनी जे कार्य केले आज चंद्र सूर्य असेपर्यंत त्यांची कीर्ती बघा, कीर्ती सुद्धा त्यांचीच पाठीमागं उरते. रे तुका म्हणे एका मरणाची सरे उत्तमाची उरे कीर्ती मागे, मेल्यानंतर सुद्धा कीर्तिरूपाने पाठीमागं राहिलं पाहिजे. आणि ही असणारे जवान चंद्र सूर्य असेपर्यंत त्यांची कीर्ती या भारतभूमीमध्ये राहणार. दादांनो, धर्मासाठी त्यांनी आपल्या प्राणाचं बलिदान दिलं. या धर्माचं रक्षण करण्याकरता आमचे भगवंत सुद्धा आले होते. अरे यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम धर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम् परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्म संस्थापनार्थाय संभवानी युगे युगे. धर्माची स्थापना करण्याकरता संतही आले. भगवंत
धर्माचे पालन, धर्माचे पालन, पालन, धर्माचे पालन. करणे पाखंड खंडन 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 हेची आम्हा करणे काम, तिचे वाढव विनाम.
अरे धर्माचे पालन करणे पाखंड खंडन हेचे आम्हा करणे काम, हे कार्य संत महात्म्यांनी केलं आणि हे करण्यासाठी संत महात्मे या जगामध्ये अवतीर्ण झाले. हे अवतार तुम्हा धराया कारण उद्धराया जन जड जीवा. संत महात्मे या जगामध्ये अवतीर्ण झाले. तुम्ही आम्ही सुद्धा या जगामध्ये येत असतो. संत महात्मे या जगामध्ये येतात आणि भगवंत सुद्धा या जगामध्ये येतात. प्रत्येकाच्या येण्याचं कार्य जे मात्र ते असणारं भिन्न भिन्न आहे. तुम्ही आम्ही जन्माला येतो, पाठीमागच्या जन्मामध्ये केलेलं कर्म, आपल्या जन्मामध्ये घडलेलं पाप या ठिकाणी ते पाप भोगण्यासाठी यावं लागतं. संत महात्मे स्वतःच्या इच्छेने येतात, कारण की ज्यावेळेस खाली मृत्यूलोकामध्ये बघतात आपण प्रत्येक जण आज काळाच्या मुखामध्ये चाललोय, ही अवस्था ते वरून बघतात. या ठिकाणी ही अवस्था सहन न झाल्यामुळे हे संत महात्मे तुमच्या आमच्या रक्षणाकरता या मृत्यूलोकामध्ये अवतीर्ण होतात आणि भगवंताचंही तेच कार्य आहे. ज्यावेळेस अधर्माची वाढ झाली त्यावेळेस तो भगवंत सुद्धा या ठिकाणी येत असतो. विठ्ठल विठ्ठल. असो संप्रदायाच्या नियमाप्रमाणे आपण सगळेजण वारकरी भजन घेऊ. त्यासाठी मागचे पुढचे सर्व पुरुष वर्ग, महिला वर्ग फक्त एकच मिनिट आपले हात वरती करा. भगवंताचं नामस्मरण करायचे म्हणून. विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
Kumar.